शुभ रात्री सगळ्यांना. चला, हो का मटर पनीरची, मटर आणि पनीर, पनीर आणले हो का. आज पोरगी आली ना, तर आज मटर पनीरची सब्जी बनवायला लागलेली आहे बघा. मस्तपैकी. रवीनाने पाणी आणलंय सगळंच ह्यात धुवून. मटर धुवायला सांगितली होती तिला, तिने पाणी सुद्धा आणलं अर्ध. ह्या का मस्त मटर पनीरची सब्जी बनवायला लागलेली आहे बघा. या सगळ्यांनी मस्त मटर पनीर खायला छानपैकी मटर पनीरची सब्जी. चला आता मी दाखवते पुढं. हो का बाळ पोरं रडायला लागले. हो का, हो का, हो का. काय नाही, लय गरमी, लय लय म्हणजे ना सारखं चालूच आहे बघा. तिकडं पण चाललंय आणि इकडं पण चाललंय. ह्या का रडणं चाललंय. तर चला आता चाललंय स्वयंपाकाची पण तयारी, घाई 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 नुसतं. चला हे बघा मस्त आता ते बनवले पोरांसाठी फिक्की सब्जी, फिक्की भाजी बनवली बरं का मटर पनीरची. आणि आता ही चरचरीत अशी तिखट ही आपल्यासाठी, माझ्यासाठी आणि पोरं खात्यात हे त्यांच्यासाठी हरभऱ्याचे, हरभरे भिजवून ठेवलेले होते त्या दिवशी, फ्रीजलाच लावले होते, तर ते राहिलेच होते बघा, तुम्हाला दाखवले होते. तर आता ते आत्ता काम आले हे बघा. मस्त उसळ बनवली हरभऱ्याची उसळ हे बघा. तर हे आहे आजचं आपलं जेवण, मस्त चण्याची उसळ म्हणजे काळे छोले, काळे हरभरे. हे बघा हे चण्याची उसळ, राईस, साधा राईस, रोट्या आणि ह्या काही मटर पनीरची सब्जी. तिखट आहे पण आता मी दुसरं चम्मच लिहा रे ऋषी बाहेर ते.
मेरे आया
अरे एक ढक्कन बी लिहा ये. तर ह्या का मस्त मटर पनीरची हळदीची आहे बरं का, फक्त हळदी टाकली आहे मी ह्याच्यात, दुसरं काय नाही टाकलं. म्हणजे हळदी, एक दोन काळी मिरी, एक दोन लौंग आणि लसण, मनको चम्मच लिया, लसण, अद्रक. हे का ही आहे पोरांसाठी मस्त स्पेशल पोरांसाठी भाजी मटर पनीरची.
रात्र की खाली।
हे का ही मटर पनीर बघा.
अरे और हो जाएगा करना ना मेरा।
तर ही पोरांची बनवली, रोट्या बनवल्या आणि त्या का तिचं जेवण चालू आहे बघा.
मेरा
दोन्ही पोरांची जेवण चालू आहेत. हे बघा, ठसका उठलाय चांगलाच.
आणि हवा पण चालू आहे. हवा पण चालू आहे.
हवा पण चालू आहे ऋषीची.
मजदूर लागलेला आहे हवा.
हे का मजदूर लागलेला आहे हवा करायला. रवीना चारती त्यांना, ते जेवण करायला लागल्यात. रवीना चारायला लागली, ऋषी हवा करायला लागलाय पोरांना, कारण गरमी लई आहे. आणि इथं आपली ही भाजी पण तयार झालेली आहे छानपैकी. तर छोले, राईस, रोटी आणि मटर पनीरची सब्जी. तर आज आहे आपलं हे जेवण. तर कसं वाटलं ते पण सांगा. मस्तपैकी भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच, कारण आता आहे ना लय मोठा व्हिडिओ काय करू शकत नाही, कारण आहे ना पोरगी आलेली आहे, लय गोंधळ गोंधळ चालेल, तरी पण मोठा व्हिडिओ मी नाहीच करत, छोटेच व्हिडिओ करते. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ ते पण सांगा बरं का. भेटू आपण मस्त नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये. घ्या सगळ्यांनी काळजी. आणि कशी वाटली मटर पनीरची सब्जी ते पण सांगा. हां, चला मग घ्या काळजी सगळ्यांनी. तर चला, झाला बघा स्वयंपाक आता मस्तपैकी. हे बघा, हा पनीरची भाजी, मटर पनीर, छोले, राईस आणि रोट्या. आजच्या स्पेशल रविनासाठी पोरगी आली ना तर त्याच्या.